नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय दोडक्याची भाजी. आणि ती सुद्धा ही दोडकी आहेत ना, ती गावठी आहेत, कारण मार्केटमध्ये आमच्या बाराही महिने दोडकी मिळतात, पण ती मला वाटतं बेळगावची म्हणजे घाटावर असतात ना ती, आणि ही आमच्या कोकणात याच सीझनमध्ये तयार होतात. अगदी गणपतीपर्यंत मिळणार आणि आत्ताच यायला लागली आहेत. गणपतीनंतर काय होतं, ह्याच्यात बी तयार होते, मग जून होतात ती, म्हणजे तेवढीशी खायला चांगली नाही लागत, कापसासारखी होतात आतमध्ये. तर इथे बघा मी ह्याच्या शिरा काढून घेतल्या आणि ह्याची साल पण जरा जास्तच काढली आहे मी, कारण माझ्या मुलांना ती साल आवडत नाही जास्त, दोडकं आवडतं म्हणून साल जरा मी जास्त काढली आहे. पण ह्या सालीने ना चव पण खूप छान लागते, राहिली तर, नाही काढली तरी चालते जास्त. शिरा असतात त्याची चटणी करतात, पण आत्ता आधी आपण भाजी बघूया. तर फोडणीमध्ये बघा आपण फो मोहरी टाकली आहे, कांदा टाकला आहे आणि छान फोडणी परतून घेतली आहे इथे. त्यानंतर आपण ओली मिरची टाकली आहे आणि थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरतं आपण मीठ टाकूया आणि अजून एकदा फोडणीला चांगलं परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण बघा कट केलेलं दोडकं आहे ते टाकूया. आणि गावठी दोडक्याच्या ज्या भाज्या असतात किंवा आमट्या, सांबारं म्हणतो आम्ही, तर तेही मी बनवले. त्या तुम्हाला मी एक दोन दिवसात त्याची पण रेसिपी टाकणार आहे, तर ती तुम्ही बघा तिथे. तर हे बघा आपण छानपैकी आता दोडकं पण परतून घेऊया फोडणीमध्ये. आणि याच्यातनं मी चणा डाळ टाकते. तुमच्याकडे काय टाकतात चणा डाळ सोडून? आमच्याकडे तर इथे कोकणात जास्त चणा डाळच वापरली जाते. तर मला तसं कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि माझ्या ह्या रेसिपीज तुम्हाला कळतात की नाही त्या तरी कमेंट करा. मी बऱ्याच वेळा कमेंट करा कमेंट करा म्हणते, कारण कमेंट तुमच्या आल्या तर मला कळतं की तुम्हाला माझ्या रेसिपीज कळतात किंवा माझ्या रेसिपीजमध्ये काही कमतरता असेल तर तुम्ही कमेंटमधून नेहमी सांगता, तर त्याच्यातून अजून आमचे ज्या रेसिपी असतात त्या चांगल्या होऊ शकतात. तर इथे बघा मी पाणी नाही टाकलं आहे, कारण दोडक्याला पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे त्याच्यातच डाळ व्यवस्थित शिजते. असं मी दोन वेळा खोलून बघितलं आहे आणि छानपैकी अशी भाजी बनवून घेतली. वरून मी खोबरं टाकले आणि इथे बघा आपली दोडक्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे अशी आपली दोडक्याची भाजी तयार. धन्यवाद.